मित्रांनो, Bajaj Freedom C N G आपल्या मुंबईत वापरणं खरंच डोकेदुखी आहे का? चला आज आपण जाणून घेऊया. तुम्ही म्हणाल सी एन जी भरण्यासाठी लाईन लागत असेल. तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे एक सुद्धा bike नाही आहे. मुंबईमध्ये एवढे पंप आहेत की वेटिंग नावाची गोष्टच नाही आणि सी एन जी बाईकसाठी सेपरेट लाईन आहे. सी एन जी बाईकमध्ये दोन मिनिटाच्या आत भरला जातो. Bajaj Freedom C N G ही जगातील पहिली सी एन जी bike आहे. मुंबईत, नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये साडेतीनशेपेक्षा जास्त सी एन जी पंप आहेत. त्यामुळे सी एन जी भरण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. सी एन जी आणि पेट्रोलमध्ये इझिली स्विच करता येतं, कारण याच्यात मिळतो आपल्याला बाय फ्युएल स्विच. मित्रांनो, या बाईकची रेंज आहे तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त. म्हणजे तुम्ही रोज चाळीस किलोमीटर जरी चालवत असाल तर तुम्हाला आठवड्यातून एकदाच सी एन जी रिफिल करायची आहे. ही bike खास सी एन जीसाठी बनवलेली आहे. तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त रेंज, दोन लिटरचा पेट्रोलचा बॅकअप आणि भरपूर सी एन जी पंप. म्हणून मित्रांनो, महाराष्ट्रात Bajaj Freedom C N G bike बिंदास्त खरेदी करा आणि बचत सुरू करा.